मी Hirabai Nanasaheb Gangurde तुमच्यासमोर एक लेक सुनावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुना घरा का बाई कुकू लावा तू करून, सुना घरा का बाई कुकू लावा तू करून, बाई बागा द्राक्षाचा भारत बाळ राखी तो दुरून, बाई बागा मोसंबीचा भारत बाळ राखी तो दुरून, बायगा बाकरीची पाटी घेऊन जाय डोक्यावर, बायगा बाकरीची पाटी घेऊन जाय डोक्यावर, बायगा जेवणाला पाणी घेऊन ये ग हंडावर, बायगा जेवणाला पाणी घेऊन ये ग हंडावर, बाय ते भारत बाळाला भूक लागती ग लवकर, बाय ते भारत बाळाला भूक लागती ग लवकर, बाय ग शेतातले काम करीतो ना दिवसभर, बाय ग शेतातले काम करीतो ना दिवसभर, मळ्यात ग जायला ना वैशू रोज राती बरोबर, मळ्यात ग जायला ना वैशू रोज राती बरोबर, बाय ग शेताचे ना काम वैशूच्या भारतच्या ग जीवावर, बाय ग शेतातले काम वैशूच्या भारतच्या ग जीवावर, वैशू जाईल सासरी मग कळल रेखा तुला बरोबर, वैशू जाईल सासरी मग कळल रेखा तुला बरोबर.